हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्रावण महिना सुरू होतोय आणि येत्या सोमवारपासून प्रत्येक सोमवारी महादेवांची घरच्या घरी साधीसुधी पूजा कशी करायची, शिवामूठ कशी अर्पण करायची, त्यानंतर सोमवारी तुम्हाला rudrabhishek कसा करायचा आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि महिलांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सोमवारची जी काही तुमची पूजा आहे ती अजिबात तुम्ही चुकवू नका, कंटाळा करू नका. आणि महिलांनो, हा महिना अतिशय महत्त्वाचा आहे. दर सोमवारी तुम्हाला अगदी साधी सोपी मी पूजा सांगते तशी तुम्ही पूजा कराल तर भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल, अखंड सौभाग्य आपल्याला मिळेल. तर बघा, श्रावणातली ही जी पूजा आहे हे स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही करू शकतं. असं काही नाही की याने नाही करायचं त्याने नाही करायचं, सगळेजण हे करू शकतात. प्रत्येक वर्षी बघा श्रावणामध्ये एक तर 4 सोमवार येतात किंवा 5 सोमवार येतात. तर या वर्षी आपल्याला श्रावणामध्ये योगायोगाने 5 सोमवार येणार आहेत आणि 5ही सोमवारी तुम्हाला असं व्रत करायचं आहे, अशी साधी सोपी पूजा करायची आहे. आणि बघा, जर महिलांना मासिक धर्म आला तर महिला करू शकत नाही, घरातले इतर लोक करू शकतात. सूतक आलं तर मात्र आपल्याला पूजा अर्चा सगळं बंद करावं लागतं, तेव्हा करता येणार नाही. दर सोमवारी तुम्ही जर शिवामुठाचं व्रत केलं, अशी साधी सोपी पूजा केली ना, तर आपल्या कुटुंबाचं आपलं अगदी भलं होईल. मग आपल्याला म्हणायची वेळ येणार नाही की माझ्यावरच अशी वेळ काय येते. आणि बघा, तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कुठल्याही सोमवारी किंवा कुठल्याही दिवशी स्थापित करा. जवळ कुठे मिळालं तर तिथून तुम्ही शिवलिंग घेऊ शकता किंवा मी स्क्रीनवर नंबर देते त्या ताईंकडे तुम्हाला मिळेल. आणि तरी पण तुम्हाला शिवलिंग नाही घ्यायचं आहे आत्ता, तर तुम्ही मातीचं शिवलिंग किंवा वाळूचं शिवलिंग तयार करा किंवा तुम्ही फुलांचं शिवलिंग तयार करून तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी जशी सांगते तशी तुम्ही पूजा करू शकता. पण शिवलिंग तयार करून तरी कमीत कमी पूजा करा, शिवलिंग नसेल तर. आणि शिवामूठ त्याच्यावर आपल्याला अर्पण करायची आहे. आता बघा, यावर्षी पहिल्या सोमवारी शिवामूठ जी आहे ती तांदळाची आहे, दुसऱ्या सोमवारी पांढरे तीळ, तिसऱ्या सोमवारी आहे हिरवे मूग जे असतात त्याची शिवामूठ आहे, चौथ्या सोमवारी जवसाची शिवामूठ आहे आणि पाचव्या सोमवारी आपल्याला सातूची शिवामूठ अर्पण करायची आहे. भगवान महादेवांना शिवामूठ जो भक्त अर्पण करतो त्याच्या मनातल्या प्रत्येक इच्छा जी आहे, प्रत्येक त्याची मनोकामना जी आहे तर ती पूर्ण होत असते. तर त्याच्यामुळे तुम्हाला शिवामूठ जी आहे ती तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन अर्पण करा किंवा महादेवांचं मंदिर नसेल तर घरच्या घरी सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर आता सगळ्यात पहिले मी पटकन तुम्हाला दाखवते की आपल्याला सोमवारची पूजा कशी करायची आहे, त्यानंतर मी तुम्हाला रुद्राभिषेकची माहिती देते. दर सोमवारच्या पूजेला आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला फुलं सांगते. बेलपान हे आपल्याला कंपल्सरी लागणार आहे पूजेसाठी. त्याच्यानंतर हे बेलाचं फळ आहे, हे धोत्र्याचं फळ आहे, पांढरी फुलं, ही इतर रंगाची फुलं आहे. त्यानंतर कण्हेराचं फूल, गोकर्णीचं फूल, शमीची पानं आहेत, रुईचं फूल आहे आणि पांढरी फुलं. पांढरी फुलं पण आपल्याला लागतील. तर याच्यातलं बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेलाचे पान आणि पांढरे फूल जे आहे ते तुम्हाला लागणारच आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे आहे की बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ, गोकर्णीची फुलं, रुईची फुलं, शमीची पानं हे तुम्हाला मिळाले तर आवर्जून घ्या, पण नाही मिळाले तर कमीत कमी बेलाचे पान आणि पांढरी फुलं तुम्हाला लागतीलच. त्यानंतर बघा या ताटामध्ये आपल्याला घ्यायचं आहे तूप, गाईचं तूप, दूध, साखर, मध घ्यायचं आहे, दही पण घ्यायचं आहे, मी दही विसरली इथे. त्याच्यानंतर तांदूळ, नैवेद्यासाठी पाणी, नैवेद्यासाठी एक फळ, आपलं देवघरातलं शिवलिंग. शिवलिंग नसेल तर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही मागवून या श्रावणात नक्कीच स्थापन करा. आणि आत्ता सध्या नाही आहे तर काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगते. रुद्रयंत्र, रुद्रयंत्र महिलांनो आवर्जून घ्या. मी तुम्हाला सांगितलं की रुद्रयंत्राचे काय फायदे. आपल्या घरामध्ये व्यसनी, हट्टी, तापट मुलं असतील, माणसं असतील, आपला नवरा दारू पित असेल तर हे रुद्रयंत्राचं पाणी जे तीर्थ आहे ते त्यांना पायला दिल्यावर त्यांचं व्यसन 100% सुटतं. हे असेल तर नक्की हे आपल्याला पूजेमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर रुद्राक्षाची माळ, यानंतर हे भस्म आहे, हळद, कुंकू, अक्षता. यानंतर हा डमरू हा मी घेतलेला आहे महाशिवरात्रीला, कुठल्या पण महादेवांच्या पूजेला मी हा ठेवत असते. यानंतर कापसाचं वस्त्र, इथे अभिषेक पात्र आहे कारण आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि त्याच्यानंतर ताम्हण, इथे तांब्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. महादेवांच्या पूजेमध्ये शक्यतो आपल्याला तांब्याच्या भांड्यांचाच वापर करायचा आहे. दिवा, अगरबत्ती, तर अशा या सगळ्या गोष्टी आपल्याला पूजेमध्ये लागणार आहेत. तर पूजा मांडणीसाठी बघा मी इथे चौरंग घेतलेला आहे. तुम्ही अगदी देवाराच्या इथेही पूजा करू शकतात, पण मला आत्ता व्हिडिओ शूट करायचा आहे म्हणून मी सेपरेट चौरंगावर ही पूजा मांडते. चौरंग घेतलेला आहे, त्यावर वस्त्र अंथरलेलं आहे आणि आपल्याला शक्यतो 2 ताम्हण लागतील, ते का मी पुढे सांगते. तिथे बघा मी 12 ज्योतिर्लिंगांची छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर हा तो रांगोळीचा साचा आहे. 12 ज्योतिर्लिंगांची ही रांगोळी आहे. ही तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडे पण मिळू शकेल. तर ही रांगोळी मी एक छान पूजा करताना आपल्याला प्रसन्न वाटतं, तर म्हणून मी ही रांगोळी नेहमी काढत असते.
महादेवांच्या पूजेसाठी शक्यतो पांढरे वस्त्र घालावे.
त्यानंतर बघा मी इथे दिवा आणि अगरबत्तीसुद्धा लावून घेतलेली आहे. तर आता आपण पटकन पूजेला सुरुवात करूया. सोमवारी पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. आता बघा हे माझं शिवलिंग आहे. तुमच्याकडे हे शिवलिंग असेल तर ते आपल्याला शिवलिंग एका तामणामध्ये ठेवायचं आहे. आता हे शिवलिंग तामणात ठेवल्यावर आपल्याला पहिले अभिषेक करायचा आहे. तर बघा अभिषेकासाठी जेव्हा आपण पाण्याचा अभिषेक करू तर त्यावेळेस आपल्याला हे जी गळकी आहे अभिषेक पात्र हे लागेल. तर हे तुमच्याकडे असेल तर चांगली गोष्ट आहे, कारण अभिषेक पात्राने अभिषेक जो आहे तो अतिशय व्यवस्थित होतो. आता बघा इथे सगळ्यात पहिले पूजा करताना आपण अभिषेक जो आहे तो पहिले पाण्याने, तर 11 वेळेस तुम्ही पाण्याने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. यानंतर तुम्हाला 11 वेळेस दुधाने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. यानंतर परत आपल्याला 11 वेळेस तुपाने, गाईचं तूप आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. यानंतर 11 वेळेस आपल्याला दही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पंचामृतामध्ये ज्या गोष्टी वापरतो त्या आपल्याला टाकायच्या आहे. यानंतर आपल्याला साखर टाकायची आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. यानंतर मधाने अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. असं तुम्ही अगदी 11-11 वेळेस या सगळ्या गोष्टींनी तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता हे झाल्यानंतर बघा आपण काय काय टाकलंय. पहिले पाणी टाकलंय, त्याच्यानंतर दूध, त्याच्यानंतर तूप, दही, साखर आणि मध. तर पंचामृतामध्ये ज्या गोष्टी वापरतो त्याच्याने. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. शिवलिंग आपल्याला छान स्वच्छ करून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अभिषेक करताना तुम्हाला कंटिन्यू ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. तुम्ही यूट्यूबवर स्तोत्र मंत्र लावा महादेवांचे, पण गप्पा वगैरे मारू नका. पूर्ण मनापासून आपल्याला पूजा करायची आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता हे झाल्यानंतर आपल्याला हे शिवलिंग जे आहे ते स्वच्छ छान पुसून घ्यायचं आहे. आता बघा, rudrabhishek जर तुम्हाला करायचा असेल, आता ही जी सेवा आहे ही तुम्ही तुमच्या शिवलिंगावर करायची आहे आणि तुमच्याकडे जर रुद्रयंत्र असेल तर रुद्रयंत्रावर पण तुम्हाला सेम पूजा करायची आहे. तर आता हे माझं रुद्रयंत्र आहे, या रुद्रयंत्रावर पण मी सेवा करत असते. तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल तर दोघांवर तुम्हाला सेवा करायची. आधी शिवलिंगाची करून घ्या, त्यानंतर तुम्ही रुद्रयंत्राची करू शकता. rudrabhishek करताना आपल्याला असा अभिषेक झाल्यानंतर, जसा मी तुम्हाला सांगितलं ते झाल्यानंतर तुम्हाला हे जे अभिषेक पात्र आहे हे तुम्हाला यावर ठेवायचं आहे, यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि मी तुम्हाला सेवा सांगते, सेवा मी तुम्हाला नंतर सांगते पूजा करून झाल्यानंतर, तर त्या तुम्हाला सेवा करायच्या आहे जर तुम्हाला rudrabhishek करायचा असेल तर. नाहीतर तुम्ही असे अगदी साध्या सोप्या पद्धतीने अभिषेक करा. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला शिवलिंग जे आहे ते स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचं आहे, कारण आपण बऱ्याच गोष्टी तूप वगैरे यावर टाकले तर ते तुम्हाला अगदी छान व्यवस्थित तुम्हाला धुवून घ्यायचं आहे शिवलिंग. त्यानंतर शिवलिंग पुसून घ्या. हे जे तीर्थ आहे हे फेकू नका. हे तीर्थ जे आहे हे घरातल्या सगळ्यांनी प्यायचं आहे. यासोबतच हे जे तीर्थ आहे घरामध्ये व्यसनी लोकं असतील त्यांना तुम्हाला प्यायला द्यायचं आहे, किंवा घरामध्ये हट्टी तापट मुलं असतील किंवा घरातले सगळेच तीर्थ म्हणून ते पिऊ शकतात. पण ते तीर्थ अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या तीर्थाचे खूप लाभ आहे, तर त्यामुळे ते असंच फेकून देऊ नका. आता शिवलिंग बघा मी या ठिकाणी ठेवते, तामणामध्ये मी छान असा चौरंग घेतला आहे. त्यानंतर तुम्ही देवाऱ्यामध्ये सुद्धा ठेवू शकतात. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला शिवलिंग देवाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. आता यावर आपल्याला सगळे फुलं वगैरे अर्पण करायचे. तर आता बघा इथे सगळ्यात पहिले मी आता डमरू आहे, महादेवांना डमरू अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे मी डमरू ठेवलेला आहे. यानंतर बघा ही रुद्राक्षाची माळ, रुद्रयंत्रावर ही माळ जी आहे ती मी कायम ठेवलेली असते. तर ही रुद्राक्षाची माळ आपण शिवलिंगाच्या बाजूला ठेवूया, कारण महादेवांना रुद्राक्ष जे आहे ते अतिशय प्रिय आहे. सगळ्या महादेवांच्या आवडीच्या गोष्टी आपल्याला त्यांना अर्पण करायच्या आहे. यानंतर बघा आता शिवलिंगावर आपण फुलं अर्पण करूया. तर सगळ्यात पहिले बघा जे महत्त्वाचे फूल आहे, जे महादेवांना अतिशय प्रिय आहेत, तर बघा मी इथे आता सगळ्यात पहिले शमीपत्र जे आहे तर ते अर्पण करते. हे शमीपत्र आहे. ओम नमः शिवाय. यानंतर गोकर्णीचं फूल, हे गोकर्णीचं फूल आहे. ओम नमः शिवाय. धोत्र्याचं फळ, ओम नमः शिवाय. कनेराचं फूल, ओम नमः शिवाय. यानंतर बेलाचं फळ आहे, ओम नमः शिवाय. यानंतर रुईचं फूल आहे, ओम नमः शिवाय. आणि यानंतर पांढरी फुलं, पांढरे फुलं हे महादेवांना अतिशय प्रिय आहे, तर त्यानंतर पांढरे फुलं तुम्हाला अर्पण करायचे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता यानंतर तुम्हाला बेलपत्र घ्यायचं आहे. बघा बेलपत्र जे आहे ते तुम्हाला तुटलेले वगैरे घ्यायचे नाही आहे. बेलपत्र हे असे असतात बघा, एक वरती पान असतं आणि खाली त्याला दोन पान असतात. तर बेलपत्र कधी पण अर्पण करताना तुम्हाला पालथं अर्पण करायचं आहे, ठीक आहे, पालथं अर्पण करायचं आहे. आणि तुम्ही बेलपत्र अर्पण करताना शिव अष्टोत्तर नामावली जी आहे तर ती तुम्हाला म्हणायची आहे. नित्यसेवेचं जे हे पुस्तक आहे तर यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. महादेवांची पूजासाठी आपल्याला ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. तुमच्याकडे 108 बेलपत्र नसतील तर कमीत कमी 11, 21 बेलपत्र आणि 108 नाव आहे, तर प्रत्येक नाव घेताना तुम्हाला एक बेलपत्र अर्पण करायचं आहे, पालथं अर्पण करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे एक दोनच बेलपत्र आहे तर तुम्ही एक बेलपत्रच अर्पण करून जे नाव आहे शिव अष्टोत्तर नामावलीमध्ये जे 108 नाव आहे प्रत्येक वेळेस तुम्हाला असं स्पर्श करायचं आहे, उचलायचं आहे, परत दुसरं नाव घ्यायचं आहे, स्पर्श करायचं आहे, उचलायचं आहे, परत स्पर्श करायचं आहे, तिसरं नाव घ्यायचं आहे, उचलायचं आहे. असं 108 महादेवांचे नाव घेऊन तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. आता यानंतर महादेवांना अतिशय प्रिय असं भस्म आपल्याला लावायचं आहे. आता बघा हे माझ्याकडे जे आहे ते महादेवांचं भस्म आहे. आपण हळद कुंकू महादेवांना अर्पण करत नाही, तर जे तीन बोटं आहे ब्रह्मा विष्णू महेश यांचं प्रतीक म्हणून हे तीन बोटं जे आहे ते भस्मात आपल्याला बुडवायचे आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जे भस्म आहे ते महादेवांच्या पिंडीला लावायचं आहे. आता बघा भस्म ही पिंड छोटं असल्यामुळे आपल्याला तिघं बोटांनी एकदम नाही लावता येणार, तर एक एक बोटाने तुम्ही लावा, हरकत नाही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ठीक आहे. बघा, आपण महादेवांचे सगळे प्रिय फुलं अर्पण केलेले आहे. त्यानंतर महादेवांचं प्रिय त्यांना भस्म अर्पण केलेलं आहे, रुद्राक्ष अर्पण केलेलं आहे. तर अशा महादेवांच्या सगळ्या प्रिय गोष्टी तुम्हाला अर्पण करायच्या आहे. आणि पांढरे फूल आणि बेलपत्र जे आहे तर ते जास्त महत्त्वाचं आहे. यानंतर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. आता नैवेद्याला बघा तुम्ही कुठलंही फळ, दूध, साखर ठेवू शकतात. इथे भरीव चौकोन करायचं आहे आणि आता मी एक फळ ठेवते. तर सफरचंद जे आहे तर ते फळ मी अर्पण करते. त्याभोवती पाणी फिरवायचं आहे आणि महादेवांच्या पिंडीला ते अर्पण करायचं आहे. यासोबतच मी आधी विसरली, फूल अर्पण करण्याच्या आधी आपल्याला जे कापसाचं वस्त्र आहे तर ते पण महादेवांच्या पिंडीला आपल्याला अर्पण करायचं आहे. आता अशी पूजा झाल्यानंतर बघा आधी अभिषेक करायचा आहे, त्यानंतर महादेवांची पिंड जी आहे ती तुम्हाला देवाऱ्यामध्ये त्याच्या जागी ठेवून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अर्पण करायच्या आहे. किंवा तिथेच तुम्ही तामणामध्ये सुद्धा दिवसभर अशी पिंड ठेवून अशी तुम्ही पूजा मांडून ठेवली तरी पण चालेल. आता हे झाल्यानंतर तुम्हाला बघा शिवामूठ अर्पण करायची. आता पहिल्या सोमवारी बघा तांदळाची शिवामूठ आहे. तर आता उजव्या हातामध्ये सेल्फी कॅमेरामध्ये शूट करते, तुम्हाला माझा हा डावा हात वाटू शकतो पण हा माझा उजवा हात आहे. आता पहिल्या दिवशी तांदळाची शिवामूठ आहे तर 3 शिवामूठ तुम्हाला अर्पण करायचे असतात. आता हे तांदूळ आपल्याला घ्यायचे, तर त्याच्यानंतर तांदळावर आपल्याला थोडेसं पाणी टाकायचे, थोडेसे ते ओले करायचे, ठीक आहे. आणि सांगते त्याप्रमाणे 3 वेळेस. आता बघा शिवामूठ अशी उभी अर्पण करतात. तर शिवामूठ अर्पण करताना तुम्हाला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातील इच्छा पूर्ण करा महादेवा असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर शिवामूठ जी आहे ती तुम्हाला अर्पण करायची आहे. असं तुम्हाला 3 वेळेस अर्पण करायचं आहे. जसं मी आता एकदा सांगितलं तसं 3दा हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला अशी शिवामूठ तुम्हाला अर्पण करायची. आणि शिवामूठ अर्पण केल्यामुळे महादेवांची कृपादृष्टी आपल्यावर नेहमी राहते. अशा अतिशय साध्या पद्धतीने ही पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला महादेवांची आरती म्हणायची आहे. कळालं? तर रुद्र यंत्रावर पण तुम्हाला सेम अशाच प्रकारे अभिषेक करून ह्या गोष्टी अर्पण करून तुम्हाला rudrabhishek करायचा आहे. आता बघा rudrabhishek म्हणजे बघा तुम्हाला या दिवशी सेवा काही नाही जमलं तर तुम्हाला ओम नमः शिवायचा जप आणि महादेवांची आरती या गोष्टी तर तुम्हाला करायच्याच आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा सगळ्या गोष्टी नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. आता जेव्हा तुम्हाला rudrabhishek करायचा आहे तर त्यावेळेस तुम्हाला या सगळ्या गोष्टी अर्पण करण्याच्या आधी आपण जसं अभिषेक केला तर अभिषेक केल्यानंतर तुम्हाला नंतर या अभिषेक पात्रामध्ये पाणी ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला शिवलिंगावर हे ठेवून पाणी त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सेवा करायची, तर त्याला आपण rudrabhishek म्हणत असतो. तर सेवा करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला बघा शिवमहिमा स्तोत्र एक वेळेस, रुद्राभिषेकची मी तुम्हाला सेवा सांगते, त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष एक वेळेस, श्री रामरक्षा स्तोत्र 1 ते 9 श्लोक एक वेळेस, श्री रुद्र अध्याय चमक आणि नमक दोघं तुम्हाला वाचायचे. चमक नमक काय आहे हे तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, तर ते पण तुम्हाला चमक आणि नमक दोघं एक वेळेस वाचायचे. शिवकवच एक वेळेस वाचायचं आहे, शिवगायत्री मंत्राचा 11 वेळेस जप करायचा आहे, महामृत्युंजय मंत्राचा 11 वेळेस जप करायचा आहे, त्यानंतर अमृत संजीवनी मंत्राचा 11 वेळेस जप करायचा आहे यानंतर कालभैरवाष्टक जे स्तोत्र आहे ते तुम्हाला 11 वेळेस म्हणायचं आहे. आणि शिव अष्टोत्तर नामावली जी आहे तर ती तुम्हाला शेवटी जेव्हा तुम्ही बेलपत्र अर्पण करता तर त्यावेळेस तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. तर या सगळ्या गोष्टी नित्यसेवेचे जे पुस्तक आहे तर त्यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला सगळं काही मिळेल. तर बघा, अशा सांगितल्याप्रमाणे अगदी साध्या सोप्या पद्धतीने दर सोमवारी तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे पंचामृताने, महादेवांच्या आवडत्या गोष्टी तुम्हाला अर्पण करायच्या आहे. आणि त्यानंतर शिवामूठ, दर सोमवारी जी शिवामूठ आहे ती सांगितल्याप्रमाणे सांगितलेला मंत्र बोलून तुम्हाला अर्पण करायचं आहे. शिवामूठ तुम्ही दर वेगवेगळ्या संकल्पासाठी सुद्धा करू शकतात. जे अविवाहित मुली आहेत त्यांनी विवाहाचा संकल्प घेऊन त्या शिवामूठ जे आहे, कन्या ज्या आहे त्या अर्पण करू शकतात. त्यानंतर सौभाग्याचा संकल्प घेऊन सुद्धा सौभाग्यवती स्त्रिया शिवामूठ अर्पण करू शकतात. संतान प्राप्तीसाठी, कुठल्याही अडचणीसाठी तुम्ही संकल्प करून शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करू शकतात. आणि यानंतर तुम्हाला शिवामुठाची कथा आहे, आपल्याला गुगलवर वगैरे सगळीकडे मिळेल. तर ती कथा जी आहे तर ती तुम्ही एक तर मंदिरामध्ये सेवा केली तिथे बसून तुम्ही वाचू शकतात, पण मंदिरामध्ये सोमवारी प्रचंड गर्दी असते तर त्यामुळे तुम्ही गर्दीमुळे घरीसुद्धा बसून तुम्ही वाचू शकता. आणि बघा, दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचा प्रश्न, ताई या पूजेचं काय करायचं नंतर? ही पूजा पूर्ण सोमवार आपल्याला तशीच ठेवायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी फुलं वगैरे आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. शिवलिंग आपल्याला देवारात स्थापित करायचं आहे. हा नैवेद्य आपल्याला घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. बाकी यामध्ये फार असं उत्तर पूजेचं काही नाही आहे, फक्त देवाच्या गोष्टी देवारामध्ये ठेवायच्या आहे, बाकीच्या फुलं वगैरे निर्माल्यामध्ये आणि खायचे पदार्थ आपल्याला खायचे आहे. तीर्थ जे आहे ते तुम्हाला फेकायचं नाही आहे, तीर्थ सगळ्यांनी प्रसाद म्हणून प्यायचं आहे. या तीर्थामध्ये खूप ताकद आहे, आपल्याला नकारात्मक ऊर्जेचा आपल्यावर काहीही परिणाम होत नाही, कुणाची नजर वगैरे बाधा आपल्याला लागत नाही. तर त्यामुळे तीर्थ जे आहे घरातल्या सगळ्यांनी प्यायचं आहे. सांगितल्याप्रमाणे rudrabhishek करा. rudrabhishek बघा, मी तुम्हाला सांगितलं, रुद्रयंत्रावर जर तसा अभिषेक केला, त्याचं पाणी जर व्यसनी लोकांना दिलं, त्यांचं व्यसन 100% सुटतं. तुम्ही संपूर्ण श्रावण महिना हे करू शकतात किंवा फक्त सोमवारी केलं तरीसुद्धा चालेल. तर बघा, सांगितल्याप्रमाणे तुम्ही पूजा कराल अशी मी अपेक्षा करते. नक्कीच महादेव आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा ज्या आहे 100% पूर्ण करतील. तर व्हिडिओ आणि पूजा मांडणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.